या संदर्भातली माहिती त्या ठिकाणी दिली होती. आणि दिघी आणि दिवे आगार या भागामध्ये मी ज्यावेळेस त्यात बघत होतो की जिथे कांदळवन होतं तिथे अतिशय कमी अशा प्रकारचं नुकसान झालं आणि जो भाग मातीचा होता, रेतीचा होता, जिथे कांदळवन नव्हतं अशा ठिकाणी प्रचंड नुकसान झालं. ते या भागापेक्षा पाच ते सात पट अधिक किंवा दहा पट अधिक नुकसान हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यामुळे मला असं वाटतं की या प्रकाशनातनं म्हणजे आपण जे काही थिअरेटिकली सांगतो त्यापेक्षा जे घडलं आहे अगदी रिसेंटली हे देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. आणि म्हणूनच विशेषतः महाराष्ट्राने कांदळवनाच्या संदर्भात सातत्याने अतिशय प्रोग्रेसिव्ह भूमिका घेतली. अर्थात त्या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने देखील वेळोवेळी आपल्याला काही निर्णय दिले, काही निर्देश दिले, पण त्या सगळ्या निर्देशांचं पालन करून आमच्या कांदळवन कक्षाने गेल्या काही वर्षामध्ये अतिशय चांगलं काम करत एकीकडे कांदळवनाचा जो काही आच्छादन आहे ते मोठ्या प्रमाणात वाढवण्याचं काम केलं आणि त्यासोबत त्याच्यासोबतच्या ज्या काही लाईव्हलीहूडच्या ॲक्टिव्हिटीज आहेत, कारण सस्टेनेबिलिटी तेव्हाच येते की ज्यावेळेस त्या संपूर्ण संपदेशी मनुष्य जोडला जातो. आपण पूर्वी बघायचो की वनविभागामध्ये साधारण मनुष्य हा वाघाला आपला शत्रू समजायचा आणि मोठ्या प्रमाणात ते कॉन्फ्लिक्ट जे होतं ते ग्रामीण भागामध्ये आपल्याला पाहायला मिळायचं आणि वाघाची हत्या होणं याचा काही कोणाला फार सोयरसुतक देखील नसायचं. पण जेव्हापासनं हा सगळा विषय लाईव्हलीहूडशी जोडला गेला आणि जंगलाशी संबंधित जी गावं आहेत त्या गावांना आपण स्थलांतरित करून आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात जंगल सफारी असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या पर्यटनाच्या ॲक्टिव्हिटीज असतील त्या आपण गावकऱ्यांशी जोडल्या, गावाचं उत्पन्न त्यातनं जेव्हापासनं वाढलं तेव्हापासनं वाघाचं महत्त्वही त्यांना पटायला लागलं आणि मोठ्या प्रमाणात या संवर्धनामध्ये लोक आपल्याला मदतही करायला लागले. तसंच कांदळवनाच्या संदर्भात त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या लाईव्हलीहूड ॲक्टिव्हिटीज या आपण सुरू केल्या आणि त्याच्यातनं खऱ्या अर्थानं गावाच्या गावं त्याच्याशी जोडली गेली आणि कांदळवनाचे मित्र हे मोठ्या प्रमाणात तयार झाले आणि त्यांनी आज आपण अनेक संस्थांचं या ठिकाणी अभिनंदन केलं. <clears throat> मी तर त्यांना विचारलंय की तुम्ही जिताडा घेऊन नाही आलात, पुढच्या वेळेस नक्कीच घेऊन या. तर अशा प्रकारचं अतिशय चांगलं काम त्यांनी सुरू केलं. त्यातनं कांदळवनाचं संरक्षण सुरू झालं, त्यासोबत त्यातल्या काही स्पीशीज असतील त्या त्याचं संवर्धन सुरू झालं. मोठ्या प्रमाणामध्ये लाईव्हलीहूड त्यातनं लोकांना रोजगार मिळायला लागला आणि एक ही जी काही निसर्गाशी मैत्री आहे ही मैत्री या माध्यमातून आपण चांगल्या प्रकारे करायला लागलो. आणि म्हणून मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाचं आणि अशा सगळ्या लोकांचा सन्मान करणं हे देखील महत्त्वाचं आहे, कारण शेवटी जी माणसं चांगलं काम करतायत मग ते आमचे अधिकारी असो किंवा सिव्हिल सोसायटीतले लोक असो, सामान्य माणसं असो, या सगळ्यांचा सन्मान याकरता आपण केला पाहिजे की जे काही निसर्गाने दिलं आहे त्याचं संवर्धन करण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे. पण कदाचित सगळेजण ते करू शकत नाहीत, तर किमान जी व्यक्ती, जी माणसं, ज्या संस्था अशा प्रकारचं संवर्धन करतायत त्यांचा सन्मान झाला पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातनं सरकार हे त्यांच्या पाठीशी आहे. अशा प्रकारे जे चांगलं काम करतायत त्यांचा पुरस्कार समाजही करतोय आणि सरकारही करताय, अशा प्रकारची भावना या माध्यमातून निर्माण करणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तेच आपण या ठिकाणी केलंय. मगाशी रेड्डी साहेबांनी सांगितलंय, खरं आहे की विशेषतः गेल्या काळामध्ये दोन हजार पंधरा ते एकोणीस या काळात आपण खूप मोठ्या प्रमाणात काही इनिशिएटिव्ह हातात घेतले होते आणि कांदळवनाच्या संदर्भात तर मोठ्या प्रमाणात त्या कालावधीमध्ये वाढ झालेली देखील आपल्याला पाहायला मिळाली. आणि केवळ कांदळवनच नाही तर एकूणच वन आणि वनाबाहेरचं वृक्षारोपण, आमचे तत्कालीन मंत्री सुधीर मुनगंटीवारजी यांनी जो काही एक पन्नास कोटी वृक्षांचा एक अतिशय धाडसी कार्यक्रम हातामध्ये घेतला होता, त्याच्यामध्ये वन विभागाने अतिशय महत्त्वाची भूमिका त्या काळामध्ये पार पाडली आणि त्यातनं आपलं वन आच्छादन वाढलं. आणि देशामध्ये ज्यावेळी अनेक राज्यांमध्ये वन आच्छादन कमी होत होतं त्यावेळी महाराष्ट्राने एक अतिशय नेत्रदीपक अशा प्रकारची कामगिरी याच्यामध्ये केली. आणि मला विश्वास आहे की आता माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात आमचं जे नवीन सरकार आलंय हे सरकार पुन्हा एकदा अशा प्रकारे वन आच्छादन वाढवण्याच्या संदर्भात, वृक्षारोपणाच्या संदर्भात एक नवीन टार्गेट यावेळी सेट करेल. मागच्या वेळी आपण लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपलं नाव केलं, पण हळूहळू गिनीज बुकमध्ये नाव कसं जाईल असाही विचार आपल्याला महाराष्ट्राला करावा लागेल. आणि हा केवळ रेकॉर्ड करता नाही तर पुढच्या पिढ्यांना आपण काय देणार आहोत. अनेक वेळा लोक सस्टेनेबिलिटीची भाषणं करतात, अनेक वेळा लोक या संदर्भात खूप चांगलं बोलतात, परंतु प्रॅक्टिकली ते काम होत आहे का हे देखील अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि ते प्रॅक्टिकल काम मागच्या काळामध्ये आपण करून दाखवलं आहे आणि त्यातनं हे सगळं वाढवण्याचं काम आपण या ठिकाणी केलं आहे. आणि मला विश्वास आहे की आता नवीन सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा केवळ सस्टेनेबिलिटीची भाषणं होणार नाहीत तर त्या संदर्भात ॲक्शन ही आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल. आणि त्यातनं कांदळवनाचा विषय असेल, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शेवटी कांदळवन जे आहे हे एक प्रकारे त्याला आपण मोठ्या प्रमाणात कार्बन स्क्रबर म्हणतो, कारण साधारणपणे जी आपली वनसंपदा आहे ही जेवढं कार्बन सिक्वेस्ट्रेशन करते त्याच्या कितीतरी पट अधिक हे कार्बन सिक्वेस्ट्रेशन हे आपलं कांदळवन या ठिकाणी करत असतं. आणि म्हणून याचं जे अनन्यसाधारण महत्त्व आहे ते महत्त्व आपल्याला सगळ्यांना समजलेलंच आहे. पण त्यातनं संरक्षित कांदळवन अजून कसं आम्हाला वाढवता येईल आणि त्याकरता मला असं वाटतं की भविष्य काळामध्ये आपल्याला जर अशी आवश्यकता पडली तर शेवटी सी आर झेडने बधित अशा प्रकारचे जे प्रायव्हेटही जागा आहेत या प्रायव्हेट जागांवरही कांदळवनाला प्रोत्साहन देण्याकरता त्या लोकांना काही आपल्याला एखादं प्रोत्साहनपर त्यांना मदत करता आली, त्याचं ॲक्विजिशन तर आपण तसं काही फार करत नाही, पण त्याला काही एखादं मॉडेल आपल्याला तयार करता आलं तर त्या मॉडेलमध्ये प्रायव्हेट लँड जे आहेत त्याचे ओनर देखील मला असं वाटतं की त्यांना थोडासा त्याचा फायदा मिळेल आणि कांदळवन वाढवण्यामध्ये आपल्याला त्याचा एक स उपयोग हा निश्चितपणे होऊ शकेल. तर तशाच प्रकारचं आपल्याला काम करावं लागेल. ज्या प्रकारे आपण दोन हजार अठरा साली मासेमारी करणाऱ्यांकरता एक योजना आणली आणि त्या योजनेचा लाभ असा झाला की एक सस्टेनेबिलिटी आपण त्याच्यामध्ये नुकसान भरपाईच्या माध्यमातनं समजा तिथे कांदळवन वाढलं आणि काही लाईव्हलीहूड तर त्यांना आपण वेगळं लाईव्हलीहूड देऊन आणि त्यांना मोठ्या प्रमाणात मदत देखील केली. अशा प्रकारची मला असं वाटतं की काही कारवाई करावी लागेल. मला अतिशय या गोष्टीचा आनंद आहे की जवळजवळ सव्वाशे गावांमध्ये आपण कांदळवन सहव्यवस्थापन समित्या तयार केल्या आहेत. या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण या समित्यांच्या माध्यमातूनच सामान्य माणूस हा त्याच्याशी जोडला जाणार आहे आणि शेवटी वन विभागाची व्याप्ती किती वाढवली तरी जोपर्यंत स्थानिकांना याच्याशी आपण जोडणार नाही तोपर्यंत वन विभाग याचा ऱ्हास कंट्रोल करू शकत नाही. आणि म्हणून या समित्या अजून कशा वाढवता येतील आणि त्या वाढवण्याच्या संदर्भात अजून काही आपल्याकडे नवीन योजना असतील तर जरूर आपण मुख्यमंत्री महोदयांकडे त्या मांडाव्यात, त्यालाही मान्यता देऊन याची व्यापकता ही निश्चितपणे आपण वाढवायचा प्रयत्न करू. आज खरं म्हणजे मी एवढंच सांगू इच्छितो की कांदळवन जे आहे त्याची खासियत काय आहे तर कांदळवन हे अतिशय कठीण परिस्थितीशी जुळवून घेत असतं, ते त्याची कधी पानगळ होत नाही आणि ते औषधी पण आहे आणि किती मोठे धक्के, अगदी सुनामीचे धक्के असले तरी ते सुनामीचे धक्के कांदळवन हे त्या ठिकाणी सहन करू शकतं. आमचं सरकार हे कांदळवनासारखंच आहे, त्याच्यामुळे कुठलेही धक्के आम्ही सहन करू शकतो आणि कुठल्याही परिस्थितीशी जुळवून घेऊ शकतो. आणि म्हणून आजच्या कांदळवन दिनाच्या निमित्ताने आपल्याला एवढंच आश्वस्त करू इच्छितो की माननीय मुख्यमंत्री आणि आम्ही सगळे आपल्या पाठीशी भक्कमपणे आहोत. आपण असंच चांगलं काम करा. या कामाच्या माध्यमातून निश्चितपणे आपण महाराष्ट्राचं नाव लौकिक तर मोठं करूच, पण सस्टेनेबिलिटीमध्ये इकोलॉजिकल बॅलन्स रिस्टोर करण्यामध्ये एक मोठं कार्य आपल्या माध्यमातून होईल. मी वन विभागाचे अतिशय मनापासून अभिनंदन करतो, कांदळवन कक्षाचे अभिनंदन करतो. विशेषतः जी पुस्तकं या ठिकाणी आपण प्रकाशित केले त्याचाही उल्लेख केला पाहिजे, अतिशय महत्त्वाची आहेत. म्हणजे महाराष्ट्राची किनारा पट्टीची संपदा असेल किंवा मँग्रोव्हची संपदा असेल, या संदर्भातलं अतिशय चांगलं सायंटिफिक नॉलेज हे या पुस्तकांच्या माध्यमातून या ठिकाणी आलं आहे. आणि एक अजून छोटा आपण चित्रपुस्तिका जी प्रकाशित केली आहे कांदळवनाच्या संदर्भात, ती तर मला असं वाटतं की प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत आपण निश्चितपणे पोहोचवली पाहिजे. मी पोस्ट विभागाचेही आभार मानेन की त्यांनी अतिशय सुंदर पोस्टकार्ड आणि टपाल तिकीट या ठिकाणी प्रकाशित केलं आहे. एक अजून मी या निमित्ताने सूचना करेन की इतकी चांगली पुस्तकं ज्यावेळेस प्रकाशित होतात तर ती प्रकाशित करताना एक त्याच्यावर समजा एक दीड दोन मिनिटाची फिल्म आपण तयार केली, कारण त्यातले मी बघत होतो तर ते it's very scientific, त्यातल्या सगळ्या गोष्टी काही आमच्यासारख्यांना समजू शकत नाही, पण मतितार्थ जो आहे तो निश्चितपणे आपल्याला त्या फिल्म्सच्या माध्यमातून समजू शकतो आणि तो अधिक लोकांपर्यंत आपण पोहोचवू शकतो. जरूर पुढच्या वेळी त्याचा विचार आपण करावा. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मी आजच्या दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आता मी अध्यक्षीय भाषणाकरिता माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करते.
कांदळवन आंतरराष्ट्रीय संवर्धन दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, वेणुगोपा वेणुगोपाल रेड्डीजी, Y L P Rao, M Vasudevan, Amitabh Singhji, Sunil Limaye, A K Jain, Nitin Kakodkar, Clement Ben Ramarao, आमचे सहकारी आमदार गिरीश महाजनजी, नितेश राणेजी, गणपत गायकवाड, सर्व या विभागातील अधिकारी, एन जी ओज आणि कांदळवन बचावासाठी, संरक्षित करण्यासाठी काम करणारे सर्व मान्यवर, वरिष्ठ अधिकारी आणि पत्रकार मित्रांनो, आज सव्वीस जुलै हा आंतरराष्ट्रीय कांदळवन दिन म्हणून आपण साजरा करतो. मी या दिनाच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कांदळवनाबद्दल लोकांमध्ये जागरूकता वाढावी यासाठी सव्वीस जुलै हा दिवस आंतरराष्ट्रीय कांदळवन दिन म्हणून घोषित घोषित करण्यात आला. आणि या कांदळवन दिनानिमित्त आणि सागरी जैवविविधता संवर्धन प्रतिष्ठानच्या माध्यमातून देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन आपण करत असतो. खरं म्हणजे हे कांदळवन म्हणजे हे मँग्रोव्ज आपल्याला वाटतं ते तेवढं आपण अगदी त्याच्यात महत्त्व द्यायला पाहिजे तेवढं दिलं जात नाही दुर्दैवाने. परंतु याचे जर इफेक्ट पाहिले, परिणाम पाहिला, जसं आता डिस